सूरज भाऊ आपण आहे आता जेवढे पण आमदार आलेले आतापर्यंत जुन्नर तालुक्यात कोणीही आम मंत्रीपद आतापर्यंत आणलेलं नाही तुम्हाला काय वाटतात आपण शरददादा हे मंत्रीपद नक्की आणणार आणि हे इतिहास घडवताना आपण नक्की साक्षीदार होणार का खरंतर हा इतिहास सरकारने घडवला पाहिजे शरद दादांना आज आपण उमेदवार म्हणून जुन्नर तालुक्यातील जनतेने भरभरून प्रेम दिलंय हे छत्रपती शिवाजी महाराज जन्मभूमीला खरंतर हे मानाचं पान मिळण्यासाठी मंत्रिपद मिळण्यासाठी किल्ले शिवलेला मंत्रिपद आमची मागणी किल्ले शिवलेला मंत्रिपद द्या अशी आमची मागणी आणि त्यासारखा छत्रपती शिवाजी महाराज एक सच्चा शिवभक्त म्हणजे शरदानासारखा सारखा एक आमदार जर सरकारमध्ये जर मंत्रिपद जर सामील झाला तर ता नक्कीच तालुक्यालाच नाही तर ता राज्याला पण त्या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल भाऊ आपण पाहतात नेहमी शिवजयंतीला उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री नेहमी येतात पण मग जुन्नर तालुक्याला मंत्रिपद का नाही हे हे अन्याय जुन्नर तालुक्याबरोबर खंत प्रत्येक जुन्नर करायला आहे प्रत्येक शिवभक्ताला आहे जुन्नर तालुक्यातील प्रत्येक सामान्य माणसाला ही गोष्टीची शोकांतिका आहे खंत आहे की आजपर्यंत शिवजन्मभूमीने ह्या छत्रपतींच्या जन्मभूमीने जुन्नर तालुक्याने संबंध महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशी आपली जन्मभूमी आणि आजपर्यंत जर जन्मभूमीला जर आजपर्यंत मंत्रिपद मिळालं असेल त्याला जर न्याय मिळत नसेल तर खरोखरी प्रत्येक मनाला प्रत्येक आमच्या मनाला खंत आहे आणि आज सगळ्या गोष्टी त्या ही जी वेळ आहे खरं तर हे सगळं साधून आलेलं आमचं सा म्हणणं एकच आहे की ह्या गोष्टीचा खरं तर एकनाथ भाई शिंदे असेल सगळ्या वरिष्ठांनी एक गांभीर्याने विचार करावा आणि जन्मभूमीला जर मंत्रीपद मिळालं तर नक्कीच आम्हाला सगळ्यात शिव बघताना आनंद असा धन्यवाद मागणी काय मंत्रीबाबत पदाबाबत काही अजून तसं काही नाहीये पण आम्ही मागणी करायला नाही आलो आम्ही विनंती करायला आलोय आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत महाग निर्मिती झाल्यापासून शिवभूमीला कधी मंत्रिपद भेटल नाही आणि राजकारणाच्या गणिताच्या पलीकडे हे मंत्रीपद आहे राजकारणाच्या व्यासपीठावरती काही गणित राजकार्य झाली तरी शिवभूमीचा कुठलीही उंची कमी होणार नाही यासाठी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदा पवार हे नक्कीच निर्णय घेतील आणि ही तिन्ही मंडळी छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन महाराष्ट्रामध्ये राजनीती करतात आणि छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे ती किल्ले शिवनेरी आहे छत्रपतींचा विचाराची सुरुवात ही शिवभूमीतून झाली आणि याची आम्हाला खात्री आहे की हा जिल्हा तालुक्याला मंत्रिपद शंभर टक्के भेटेल आणि ही तिन्ही नेते जे आहेत ते छत्रपतींचा विचार घेऊन जातात ते शंभर टक्के शिवजन्मभूमीला मंत्रिपद देतील फक्त आम्ही इथं जे आलो आहोत कारण की आपण राजकारण करत असताना समाजकारण करत असताना तालुक्याचा विकासही व्हायला पाहिजे महाराष्ट्राचा विकासच झाला विकास पाहिजे तेव्हा आम्ही कुठली मागणी तर आहेच आमची पण आमची ही विनंती आहे आणि त्यासाठी हजारो शिवरायांचे मावळे हे मुंबईमध्ये माननीय मुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेब यांच्या निवासस्थानाजवळ विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत वरिष्ठ नेत्यांशी काही चर्चा झाली की या संदर्भात ने, वरिष्ठ नेत्यांशी मागणी झालेली आहे चर्चा झाली आणि ह्यामध्ये विशेष करून आम्हाला या ठिकाणी असं आहे सगळेच पक्षाचे नेते आलो जेवढे काही पक्ष आहेत ते सुद्धा नेते यामध्ये सहभागी आहेत त्यांचे कार्यकर्ते सहभागी आहेत आणि त्यांच्या कार्यकर्ते जरी म्हणणं आहे की राजकारण ही निवडणूक ही जपलेली आहे पण शिवजन्मभूमीचा आमदार शिवजन्मभूमीचा जो एक प्रत्येक मावळा आहे याला न्याय भेटला पाहिजे आणि वर्षा बांगल्याच्या समोर आम्ही सगळे उपस्थित आहोत आणि सगळ्यांचं म्हणणं एकच आहे तर शिवभूमीची उंची कुठल्याही भावात कमी झालेली नाही पाहिजे आणि मला पूर्ण खात्री आहे तर ही उंची या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब कमी होऊन देणार नाही आणि नक्कीच शिवभूमीला या ठिकाणी मानस भेटेल याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही सुरण भाऊ तालुक्याच्या जनतेसह आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात तालुक्याच्या तालु मंत्रिपदाची सर्वच जण मागणी करत आहेत नेमकी काय याबाबत काय चर्चा काय ग्रीन सिग्नल भेटला आहे काय कारणं माहिती सर्वांना जय शिवराय आम्ही इथं एक शिवभक्त म्हणून आम्ही सगळेजण सामील झालो सुंदर तालुक्यातील आपल्या शिवजन्मभूमीतील सगळे शिवभक्त या ठिकाणी हजारोच्या संख्येने आले सगळ्या शिवभक्तांची मागणी एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला न्याय मिळावा तर आता जसं संतोष भाऊने सांगितलं की महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून गेल्या सत्तर वर्षात जन्मभूमीला आपल्याकडे मंत्रिपद मिळालं नाही जरी ते मानाचं पान जरी असलं परंतु आज शिवजन्मभूमीला जर ते मंत्रिपद जर मिळालं तर शरद दादांसारखा एक सच्चा शिवभक्त जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्रभरात ते असं काम करून दाखवतील आणि नक्कीच आपल्या जन्मभूमीला तो अभिमान असेल ह्या गोष्टीचा खरं तर वरिष्ठांनी सगळ्या सरकारने विचार करावा कारण छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन प्रत्येक सरकार खरंतर या ठिकाणी सत्तेत आलेली आहे परंतु आजपर्यंत कुठल्या सरकारने या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला नाही आमचं म्हणणं हेच आहे की हे जर सरकार जर छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन जर सत्तेत जर आला असेल तर निश्चितपणानं एका सच्च्या शिवभक्ताचा या ठिकाणी विचार करावा आमच्या जन्मभूमीला न्याय मिळावा शिवनेरला मंत्रिपद मिळावं याच्यासारखा मला वाटतं दुसरा कुठला मोठा सन्मान असणार नाही छत्रपतीच्या चे जन्मभूमीला खऱ्या अर्थ हा न्याय मिळावा आमच्या सगळ्यांची विनंती आणि मागणी रात्री देखील तुम्ही मंत्र्यांची गाठी भेटी घेतला त्याबाबत काही चर्चा झाली नाही खरं तर अजून पण सत्ता स्थापनेसाठी सगळ्यांची एकत्र बैठक सुरू आहे त्या संदर्भात चर्चा सुरू आहे परंतु आमची मागणी सगळ्या शिवभक्तांची मागणी ही फक्त शिवजन्मभूमीतील किंवा जुन्नर तालुक्यातील शिवभक्तांची मागणी नाही साहेब ही महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांची मागणी की जन्मभूमीला न्याय मिळावा ही छत्रपतीची जन्मभूमी आहे आणि ज्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस मग शिवनेरीवर सुवर्ण कलश आणला तिथून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली कॅबिनेट स्थापन झालं आणि त्याच ठिकाणी जर आपण वंचित असू वर्षान वर्ष वंचित आहे आपण त्याच्यामुळं जन्मभूमीला ह्या गोष्टीचा मान मिळावा हीच आमच्या सगळ्या शिवभक्तांची विनंती आहे आणि श्रद्धादांसारखा माणूस जो सच्चा शिवभक्त आहे ज्या माणसाने आजपर्यंत सगळं घरदारपणाला लावून ज्यांनी स्वतःचं घर बांधलं नाही संपर्क कारणाला श्रद्धा जोपतात आणि आज छत्रपती शिवाजी महाराज जग भरत पुतळा उंच बांधतात याच्यासारखा अभिमान आणि स्वाभिमान जपण्यासाठी तर सरकारने असा सरकार गांभीर्याने विचार करावा